मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर येथील शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या कार्यालयाचे शानदार उद्घाटन. सातपूर इथे सर्व जाती धर्माचे युवक, नागरिक, महिला एकत्र येऊन दरवर्षी शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करतात. यावर्षी जाणता राजा मैदान या ठिकाणी सालाबादप्रमाणे दिनांक 19 फेब्रुवारी रोजी भव्य शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यालयाचे उद्घाटन आज संपन्न झाले. नाशिक पश्चिमचे आमदार सौ सीमाताई हिरे, नाशिक महानगरपालिका माजी सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील, शिवसेनेचे मनपा गटनेते विलास अण्णा शिंदे, छावाचे संस्थापक करण गायकर, शिवजन्मोत्सव समितीचे यावर्षीचे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्षा सौ फरीदा मामी शेख, उपाध्यक्षा सौ जान्हवी तांबे, उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर, सरचिटणीस दीपक मौले, चिटणीस भगवान काकड, सचिव किरण डोखे, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले आणि मान्यवरांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ, निवृत्ती अण्णा इंगोले, GS Sawale, Kishore Nikam, Sanjay Raut, Sachin Aba Gangurde, Munna Tupe, Swapnil Patil, Deva Jadhav यांनी उपस्थितांचे स्वागत केले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ! आज आपल्या शिवजन्मोत्सव समितीच्या उद्घाटनाच्या या निमित्ताने इथे उपस्थित असलेले समितीचे अध्यक्ष अनिलजी गडाख, त्याचबरोबर उपाध्यक्ष फरीदाताई शेख, इथे उपस्थित असलेले सर्व सदस्य, त्याचबरोबर सर्व या परिसरातील सर्व सामाजिक आणि प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर असलेले सर्व मान्यवर, इथे पोपटरावजी जेजूरकर उपाध्यक्ष, त्याचबरोबर जान्हवी तांबे उपाध्यक्षा, सरचिटणीस दीपकजी मौले, चिटणीस भगवानजी काकड, सचिव किरणजी डोके आणि त्याचबरोबर प्रसिद्धी प्रमुख तुषारजी ढेपले हे सर्व आपल्या समितीचे सदस्य आहेत. खरं तर मागच्या काही दिवसापूर्वी आपली मीटिंग ही सौभाग्य लॉन्स इथे पार पडली आणि सर्व शिवजन्मोत्सवाची तयारी या दृष्टीने एक आढावा मीटिंग तिथे झालेली होती. त्यानंतर आज इथे हे उद्घाटन संपन्न होत आहे. आपल्या या नाशिकमध्ये आदर्शवत ठरावी किंवा एक उदाहरण व्हावं अशी ही शिवजयंती आपण दरवर्षी साजरी करत असतो. जवळपास 2018 पासून आपण हा जन्मोत्सव खूप आनंदाने सर्वजण एकत्र येऊन साजरे करतो. त्याच्यात मग कोणत्याही पक्षाचे असतील, कोणत्याही धर्माचे असतील, कुठलंही बंधन न ठेवता सर्व एकोपा आपल्याला या निमित्ताने इथे दिसून येतो. त्याचबरोबर शिवजन्मोत्सवावर एक महानाट्य दरवर्षी वेगवेगळे इथे प्रयोग आपण सादर करत असतो आणि या नाशिकमधील जनतेला एक वेगळीच आनंदाची अनुभूती या निमित्ताने दिसत असते. खरं तर नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शिवजन्मोत्सव साजरा होतो, परंतु सातपूरमध्ये जो होतो तो कुठेच होत नाही असं माझ्या पाहण्यात आलेलं आहे. इथे जे सर्व समितीतले सदस्य असतात ते सगळेजण एकत्र येतात आणि खूप मेहनतीने अगदी झटून ते काम करतात आणि हा उत्सव यशस्वी करतात. त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो. 7 वर्षापासून सातपूरची जी शिवजन्मोत्सव समिती स्थापन झाली आणि तेव्हापासून अगदी पहिल्या वर्षापासून अतिशय वेगळी अशी शिवजन्मोत्सव या ठिकाणी ही शिवजन्मोत्सव समिती काम करते. खरं तर सगळ्या या समितीला काम करणाऱ्या सगळ्यात आणि जे जे भाग घेतात, कळत न कळत मदत करतात, त्यांनाही खूप खरं धन्यवाद दिले पाहिजे. सातपूरमध्ये गेल्या 7 वर्षापासून शिवजन्म उत्सव समिती सुरू झाली आणि अतिशय वेगानं दरवर्षी बदल करत सगळ्या जाती धर्माची माणसं यामध्ये भाग घेतात, सर्व पक्षीय नेते भाग घेतात. फक्त अध्यक्ष उपाध्यक्ष होईपर्यंत थोडेसे वाद असतात, परंतु एकदा अध्यक्ष उपाध्यक्ष कार्याध्यक्ष समिती निवडल्यानंतर मी एक बघितलं की सर्वजण एकत्र येऊन काम करतात. असंच काम आपल्याला आता सुद्धा शिवजन्म उत्सव समितीचं नंतर परत आपण महाराष्ट्रात कुठेच नाही असं भीमजन्म उत्सव सुद्धा आपण सर्व जाती धर्माची माणसं काम करत असतो आणि याच्यातून एक निश्चितपणे फायदा होतो की जाती जातीमध्ये तेढ निर्माण न होता सर्व जाती धर्माची माणसं एकत्र येऊन ही कार्यकर्ते खूप चांगलं काम करतात. एक बघितलं का सर्व पक्षाचे कार्यकर्ते या समितीमध्ये आणि भीमजन्म उत्सव समितीमध्ये, परंतु दोन्ही जयंत्या
आणि त्यानंतर गुरु शिष्याची सुद्धा जयंती याच ग्राउंडवर चांगली साजरी केली जाते, त्याच्यात सगळेजण भाग घेतात. हा एक चांगला सलोखा निर्माण करण्याचं काम सातपूर परिसरामध्ये होताना दिसतं.
नवीन कार्यकारिणी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते. त्या कार्यकारिणीला जुने सगळे सभासद आणि कमिटी अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन करताय. दरवर्षी काहीतरी नवीन पाहायला मिळतं. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीचा कार्यालय सोहळा वेगळा. पहिले पोटात तुम्ही भर टाकली, नंतर कार्यालयाची फूट कापायला सांगितली, हे चांगलं केलं. त्याचबरोबर खुर्च्यांची लाईन लावून हा एक आगळा वेगळा देखणा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. या ठिकाणी तुम्ही कार्यक्रमही चांगले घेतलेले आहेत. छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत प्रत्येक माणसाच्या मनात आणि हृदयावर कोरले जावे यासाठी हा शिवजन्मोत्सव सोहळा आपण विभागवाईज करतो. त्या विभागातून आपण नेहमी सांगतो, डीजेवर नाचणारी मुलं नकोत आम्हाला, तर छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालणारी मुलं आणि येणारी पिढी आम्हाला तयार करायची. त्या दृष्टिकोनातून सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा गेल्या अनेक वर्षापासून हे उपक्रम राबवून आपल्या या भागामध्ये छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याचा नाव लौकिक मोठ्या दिमागदार पद्धतीने करताय. मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करेन.
यावेळी माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, नंदू शेठ जाधव, लोकेश बाळा गवळी, अमोल दिनकर पाटील, प्रकाश निगळ, ज्ञानेश्वर निगळ, गणेश बोलकर, कपिल भावले, रवी देवरे, पंकज निकम, दीपक वाकचौरे, शंकरराव पाटील, योगेश जाधव, CA Manoj Tambe, Gokul Nagare, Samadhan Deore, Arun Ghuge, Ramesh Dhatrak, Yashwant Pawar, Pundalik Bodke, Sandeep Tambe, Ganesh Aher, Rajesh Khatale, Suresh Khanbale, Pralhad Rayte, Balasaheb Jadhav, Babaji Jadhav, Rajesh Darade, Junaid Shaikh, Hemant Nagare, Ramhari Sambherao, engineer Pravin Nagare, Vaibhav Dhikle, Ashok Parkhe, Naresh Sonawane, Bhaskar Bandhavane, Aba Jadhav, Vijay Burkul, Amol Shinde, Dilip Nere, Sanjay Shinde, Anil Bhavale, Pappu Jagtap, Sagar Nigal, Sandeep Thormise, Dnyaneshwar Ahire, Raju Patil, Hiraman Rokade, तसेच डॉक्टर सौरशाली सोनवणे, सौ सुलोचना गांगुर्डे, सौ कांता शेवरे, सौ रोहिणी देवरे, सौ ललिता अनिल गडाख, सौ अलका गायकवाड, सौ कावेरी अत्रे आणि सर्व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खानदेश मराठा मंडळाच्या सातपूर विभागीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल राजू पाटील यांचा सत्कार करण्यात आला. किरण डोके यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सूत्रसंचालन नाना वाघ यांनी केले. अत्यंत उत्साहामध्ये शिवजन्मोत्सव कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.